Dharashiv जिल्ह्यामध्ये नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेनेमध्ये वाद निर्माण झाला होता आणि याच संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्याबरोबर भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आहेत. दादा, आत्ता काय परिस्थिती आहे? भाजप आणि शिवसेनेमध्ये मनोमिलन झालंय का? काय नेमकी परिस्थिती आहे?
धाराशिव जिल्हा हा पहिला जिल्हा होता ज्याने महायुती जाहीर केली. मुंबईमध्ये बावनकुळे साहेब असताना, सरनाईक साहेब असताना आणि दत्तामामा भरणेंशी चर्चा करून आम्ही जाहीर केलं होतं की धाराशिवमध्ये महायुती म्हणून आम्ही लढू. आता स्वाभाविक गोष्ट आहे की स्थानिक स्तरावरती कार्यकर्ते आणि नेते यांच्या अपेक्षा आकांक्षा वेगळ्या असतात आणि त्याच्यामुळे थोडं मागे पुढे झालं हे वास्तवच आहे. परंतु स्पष्टपणे सरनाईक साहेबांनी आणि आम्ही चर्चा करून अनेक ठिकाणी युती जी आहे ती टिकवलेली आहे, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होती आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एका चांगल्या सकारात्मक वातावरणामध्ये युतीचं धाराशिव जिल्ह्यामध्ये आता काम चालू आहे.
पालकमंत्री सरनाईक जे आहेत ते जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी सभा घेतल्या, मात्र त्यांच्या बोलण्यामध्ये जे आहे ते प्रत्येक ठिकाणी थोडा बदल जाणवला. उमरग्याला एकदा वेगळं बोलले, परत कळंबला वेगळं बोलले, धाराशिवला. हे नेमकं काय, तुमची चर्चा झाली का याबाबत?
नाही, कसं आहे, निवडणुका आत्ता चालू आहेत आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये ज्या भागामध्ये आपण आहोत तिथल्या कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या आणि नागरिकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याप्रमाणे थोडं उन्नीस बीस बोललं जातं, हे सुद्धा वास्तव मान्यच करायला हवं.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. जी निधी आहे नियोजन समितीचा, त्या निधीला स्थगिती दिलेली आहे, शहराचं वाटोळं झालं असे आरोपसुद्धा केले जातात, म्हणजे तुमच्यावर केले जातात, परत खासदार असतील किंवा आमदार असतील यांच्याकडून होतात. नेमकं स्थगिती कोण दिली आणि रस्ते का थांबले, काय नेमकं परिस्थिती?
आणि आरोप करणारे जे आहेत ना ते अडीच वर्ष सत्तेत होते तेव्हा त्यांनी काय केलं धाराशिव जिल्ह्यासाठी, शहरासाठी, तुळजापूरसाठी, हे त्यांनी सांगावं. माझं तर म्हणणं आहे की त्यांनी केलेलं काम सांगावं. आम्ही आमचं केलेलं काम तर नेहमीच सांगतो आणि त्याच्यावरती चर्चा व्हावी. आता हे जे विरोधक आहेत त्यांनी काहीच काम केलं नाही. आपल्या माहितीसाठी अगदी आई तुळजाभवानीच्या मंदिरासाठी मी उद्धवजींना पैसे मागितले होते, शेवटपर्यंत त्यांनी एक रुपयाही दिला नाही आणि ह्या दोघांनी खासदार आमदारांनी तर तिथे कुठे मदत केली नाही. रेल्वेचा मुद्दा असेल, पन्नास टक्के पैसे हे राज्य सरकारकडनं येणं अपेक्षित होतं, परंतु शेवटपर्यंत उद्धव सरकारने रुपया दिला नाही. मी तत्कालीन परिवहन मंत्री अनिल परब साहेबांवरती विधानसभेत हक्कभंग आणला होता, तरी देखील धाराशिवला येणारी रेल्वे सोलापूर तुळजापूर धाराशिव या रेल्वेचे पन्नास टक्के पैसे राज्य सरकारने देणे अपेक्षित होते, एक रुपयाही दिला नाही. आता त्यावेळेस ह्या आमदार खासदारांनी काय केलं? मुख्यमंत्री शिवसेनेचे होते, पालकमंत्री शिवसेनेचे होते, खासदारी शिवसेनेचे आणि आमदारी शिवसेनेचे.
नाही, त्यांचा त्यांचा आरोप असा आहे की जी नियोजन समितीचा निधी आहे आणि शहराची जी दुर्दशा झाली ती तुमच्यामुळे झाली, तुम्ही स्थगिती दिली असा त्यांचा आरोप आहे.
आणि आता डी पी सीच्या निधीच्या बाबतीमध्ये कालच पालकमंत्री महोदयाने ऑपरेशन टायगरचा उल्लेख केला.
त्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, त्यांच्या दोघांमध्ये काय झालं ते त्यांच्या ते सांगतील. परंतु डी पी सीच्या निधीच्या बाबतीमध्ये अनेक गैरप्रकार झाले, त्याची चौकशी जी आहे ती इंडिपेंडेंटली चालू आहे. त्यामुळेच आधीचा जो काही कारभार होता तो कॅन्सल करून नव्याने डी पी सीचा निधी जो आहे तो वापरला जाणार आहे, हे स्पष्ट झालं आहे. आणि कालच पालकमंत्री महोदयांनी हे क्लिअर केलं आहे की सर्व स्थगिती आता उठली आहे, जे काही चुकीचं झालं त्याची चौकशी होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे रस्त्याच्या बाबतीमध्ये निधी आणला कोणी? धाराशिवला एकशे चाळीस कोटी रुपये आपण मंजूर करून आणले. मी तुळजापूर आणि नळदुर्गला नगरोत्थानमधनं दीडशे शंभर असे साधारण अडीचशे कोटी रुपये उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न केले, ते आपल्या सरकारने दिले. सत्तर टक्के काम झालंय, तुम्ही जाऊन काम बघा. मग धाराशिवमध्ये का नाही झालं? धाराशिवच्या बाबतीमध्ये देखील मी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना विनंती केली होती की हा माझा जुना मतदारसंघ आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि याला खास बाब म्हणून आपण निधी देण्यासाठी शिंदे साहेबांना बोलावं. तर देवेंद्रजी शिंदे साहेबांशी बोलले आणि त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा जी आर निघाला. म्हणजे निधी आणणारा मी आहे, आमदार मी तुळजापूरचा, पण धाराशिव माझं म्हणून धाराशिवला मी निधी आणला. आणलेला निधी मी थांबवेन का? साधी गोष्ट आहे. हे जे झारीतले शुक्राचार्य आहेत त्यांनी गमती केल्या हे वास्तव आहे, पण त्या बाबतीत देखील कालच पालकमंत्री महोदयांनी स्पष्ट केलंय की आता काही अडचण नाही आहे. चार नोव्हेंबरला उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली त्याच्यामध्ये जो स्टे दिला होता रस्त्याला तो वेकेट केलाय आणि आचारसंहिता संपुष्टात आली की तातडीने ते कामं सुरू होतील.
या संदर्भामध्ये मागे काही दिवसामध्ये आंदोलन सुरू होतं, BJP चं एकीकडे होतं, महाविकास आघाडीचं होतं एकीकडे. त्यावेळी बॅनर लावण्यात आले होते आणि त्याच्यावरती ऑपरेशन टायगरचा जी काल पालकमंत्र्यांनी उल्लेख केला की खासदार खोटं बोलले, आमदार खोटं बोलले, पक्षप्रवेश करतो म्हणले, हे नेमकं काय सत्य आहे? म्हणजे पक्ष
नाही नाही मी या बाबतीत बोलणं योग्य नाही. जे संबंधित लोक आहेत ते त्याविषयी बोलतील, परंतु आपले जे रील स्टार लोकप्रतिनिधी आहेत ते विसरतात की आपण लोकप्रतिनिधी पण आहोत. म्हणजे आता रील स्टार बाळ म्हणायला हरकत नाही, विसरतं की आपण लोकप्रतिनिधी पण आहे. लोकप्रतिनिधीचं काम काय असतं? सकारात्मक राहणं. नुसतं माझ्यावरती टीका सकाळ दुपार संध्याकाळ करणं किंवा माझ्या परिवारावरती टीका करणं म्हणजे काही लोकप्रतिनिधीचं काम असू शकत नाही. स्वतः काय केलंय ते सांगावं, जनतेसमोर मांडावं. आता धाराशिवसाठी त्यांचा काय आराखडा आहे, धाराशिव शहराला किती निधी ते आणणार आहेत, कुठली कामं करणार आहेत, कुठनं पैसे आणणार आहेत. जे सत्तेत असताना रुपये आणू शकले नाही ते आता सत्तेत नसताना धाराशिव जिल्ह्याचा किंवा धाराशिव शहराचा किंवा तुळजापूरचा, कळंबचा कसा विकास करणार आहेत हे बोलत नाहीत, हे मांडूच शकत नाहीत, कारण सत्तेत असताना सुद्धा त्यांना काहीच जमलं नाही.
वैफल्यग्रस्त होऊन बोलत राहतात, त्याला मी जास्त किंमती देत नाही. पण मूळ मुद्दा काय आहे की जनतेने समजून घ्यायला हवं की करणारे लोक वेगळे आहेत, आम्ही करणारे आहोत, निधी आणणारे आहोत आणि हे नुसतं बोलणारे आहेत, टीका करणारे आहेत. त्यामुळे जनता स्पष्टपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार असल्यामुळे निधी आपणच आणू शकतो, मोठी कामं आपणच करू शकतो, हा ठाम विश्वास जनतेमध्ये आहे. आणि दोन तारखेला मतदानाच्या माध्यमातून ते व्यक्त करतील, तीन तारखेला आपल्या समोर येईल.
ओके, धन्यवाद. एकंदरीतच विरोधकांनी टीका करण्यापेक्षा शहरासाठी आराखडा तयार करावा आणि काम काय करणार आहेत किंवा निधी काय आणणार आहेत हे सांगावं असं आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी म्हटलंय. Shriram Kshirsagar, T V nine Marathi, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.